नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस जुलै सकाळचे सव्वा नऊ वाजलेत. पाहुयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिल्या कमी दाबाचं क्षेत्र हे उत्तर प्रदेश मध्य प्रदेशच्या आसपास आहे. मान्सूनचा आसपासचा पट्टासुद्धा त्याच्या आसपासूनच गेला आहे आणि त्याच्या आसपासच पावसाचे ढग हे बऱ्यापैकी दाटलेले पाहायला मिळत आहेत. राज्यातही काही प्रमाणात अजूनही पावसाच्या सरी सुरू आहेत. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर भंडारा आणि गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. अमरावतीच्या उत्तर भागात पावसाचे ढग आहेत. नंतर घाटाच्या आसपास मध्यम पाऊस सरी देणारे किंवा थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. आणि राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये सुद्धा ढगाळ हवामान बऱ्यापैकी जास्त आहे. त्यात हिंगोली, परभणी, बीडच्या काही भागांमध्ये किंवा इकडे नांदेडच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत किंवा इकडे कोकण किनारपट्टीला सुद्धा हलक्या मध्यम पाऊस सरी देणारे ढग आहेत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम पाऊस सरींची शक्यताही पाहायला मिळेल. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिमच्या आसपास मध्यम किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. कोकणात किंवा घाटाच्या आसपास, कोकणाचा जो घाटाच्या आसपासचा भाग आहे या ठिकाणी मध्यम थोड्यासाठी जोरदार पाऊस दिसेल. किनारपट्टीला भाग असेल कोकणाचा या ठिकाणी मध्यम किंवा हलक्या पाऊस सरी राहतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या अधून किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी अधूनमधून पाहायला मिळतील. सांगली, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, धाराशिव, लातूर ढगाळ हवामान बऱ्यापैकी राहील आणि थोड्या वेळासाठी काही ठिकाणी हलक्याशा सरीसुद्धा होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.